हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मेंदूवडे बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण 2 ते 3 वाट्या उडदाची डाळ घ्यायची आहे. यामध्ये पाणी ओतून आपण 3 ते 4 तास भिजत ठेवायचे आहे. 4 तास झालेले आहेत. आता या डाळीला आपण चांगलं धुवायचं आहे आणि नितळत ठेवायचे आहे. चाळणीमध्ये डाळ काढून घ्यायची आहे. डाळीतलं पाणी आता पूर्ण निघून गेलेलं आहे. त्यानंतर हिला आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपण बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना पाणी जास्त वापरायचं नाही आहे, थोडंसं वापरायचं आहे, कारण डाळ पूर्ण वाटली जात नाही, ह्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. हे पहा, बॅटर असे दाटसर ठेवायचे आहे, पातळ करायचे नाही आहे, जेणेकरून आपल्याला वडे टाकता येईल. अशी सर्व डाळ आपण बारीक करून घ्यायची आहे. हे बॅटर थोडंसं पातळ असेल तर यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स केलं तरीही चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर मिरची 2 ते 3 ओलं खोबरं घालायचं आहे. खिसून घातलं तरीही चालेल किंवा बारीक फोडी केल्या तरीही चालेल. आता हे सर्व आपण मिक्स करायचं आहे. हे बॅटर आपण हाताने फेटायचं आहे, भरपूर फेटायचं आहे आणि तेही एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे आपण. यामुळे वडे चांगले फुलतात आणि crispy होतात आणि तेल देखील जास्त ओढले जात नाही. वडे हे लगेच करायला घ्यायचे आहेत, याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. फ्रीजमध्ये ठेवून जर वडे करायला गेला तर हे वडे भरपूर तेल ओढून घेतात.
वड्याचे पीठ तयार झाले का नाही ते पाहू. तर त्यासाठी पाण्याच्या वाटीमध्ये एक पिठाचा गोळा टाकून पाहू. तर तो वरती तरंगत असेल तर ओळखायचे वड्याचे पीठ तयार झालेले आहे. यामुळे वडे चांगले हलके मऊ मुलायम होतात. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी पहिला आपण आधी पाणी लावून घ्यायचं आहे आणि हाताला देखील पाणी लावून घ्यायचं आहे. तर त्यानंतर छोटे छोटे गोळे बनवायचे आणि पळीच्या पाठीमागच्या साईडवरती आपण ठेवायचे आहेत असे, आणि मध्ये आपण त्याला होल पाडायचे आहे. म्हणजे जसा मेंदूवड्याचा आकार असतो तसा आपण आकार द्यायचा आहे. हे पहा, असे आपण सर्व वडे करून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला वडे करताना पळीला आपण पाठीमागं पाणी लावायचं आहे आणि हात देखील पाण्यामध्ये बुडवायचा आहे. पाण्यामध्ये हात बुडवल्याने हाताला बॅटर चिकटत नाही, कारण उडदाच्या डाळीमध्ये चिकटपणा असतो, तर तो आपल्या हाताला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून आपण हाताला पाणी लावायचं आहे. आता तेल तापले का पाहू. तेल तापलेले आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि यामध्ये आता वडे सोडायचे आहेत. वडे फुलून वरती आल्यानंतर त्याला परतवायचे आहेत. वड्यांचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत. तर असे आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. हे पहा, आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. यानंतर वड्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी कशी बनवायची आहे ते पाहू. तर त्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं, 3 मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा मीठ आणि त्यानंतर फुटाण्याची डाळ घालायची आहे अर्धी वाटी. फुटाण्याची डाळ घातल्याने चटणीला थोडासा दाटसरपणा येतो. आता यानंतर आपण तडका द्यायचा आहे. तडक्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालायचा आहे.
चटणी आता तयार झालेली आहे. आता याला सर्व मिक्स करून हलवून घेऊया. हे पहा, मेंदूवडे देखील तयार झालेले आहेत. आता सर्व करूया. पहा, मेंदूवडे कसे क्रिस्पी झालेले आहेत. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.